वैद्यकीय अधिकारी संघटनातर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन. स्वर्गीय डॉक्टर संपदा मुंडे, वैद्यकीय अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय फलटण, जिल्हा सातारा यांच्या आत्महत्या प्रकरणी जाहीर निवेदन सादर. उपजिल्हा रुग्णालय फलटण, जिल्हा सातारा येथील कार्यरत महिला वैद्यकीय अधिकारी स्वर्गीय डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी त्यांना न्याय मिळावा या दृष्टिकोनातून शासनाने घ्यावयाची गंभीर दखल आणि करावयाची तत्पर कारवाई या अनुषंगाने जिल्ह्यातील विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. प्रामुख्याने माननीय जिल्हाधिकारी नागपूर, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नागपूर, माननीय पोलीस आयुक्त नागपूर, माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी आरोग्य विभाग जिल्हा परिषद नागपूर व माननीय जिल्हा शल्य चिकित्सक जिल्हा सामान्य रुग्णालय नागपूर यांना जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्य राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटनेच्या कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांनी निवेदन सादर करून या प्रकरणी दोषी व आरोपींवर कठोर कारवाई तसेच विशेष तपास पथकाच्या माध्यमातून सखोल चौकशी करण्याच्या अनुषंगाने निवेदन सादर केले. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य राजपत्रित वैद्यकीय अधिकारी गट अ संघटनेचे नागपूर जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रवीण पडवे, सचिव डॉक्टर प्रवीण उमरगेकर, कोषाध्यक्ष डॉक्टर संदीप धरमठोक, राज्य कार्यकारिणी प्रसिद्धी प्रमुख doctor Narendra Domke, doctor Suresh Mote, doctor Sachin Hemke, doctor Pravin Raut, doctor Chandrakant Virutkar, doctor Shashank Vyavahare, doctor Deepa Kulkarni, doctor Kiran Jadhav, doctor Dinesh Chakole, doctor Mukesh Madavi, doctor Deepali Betharia, doctor Shailesh Lichade, doctor Shubham Jaisingpure आदी वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटनेच्या वतीने टप्प्याटप्प्याने आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली. सध्या काळ्या फिती लावून काम करणे, 3 दिवसात संघटनेच्या मागणीनुसार शासनाकडून कार्यवाही न झाल्यास धरणे आंदोलन करण्यात येणार असून त्यात सुरुवातीला अत्यावश्यक सेवा वगळता बाह्य रुग्णसेवा व आंतररुग्णसेवा बंद करण्यात येतील. पश्चात सुद्धा मागण्यांची पूर्तता न झाल्यास संबंध सेवा बंद करून महाराष्ट्रातील सर्व वैद्यकीय अधिकारी शासनाला असहकार आंदोलन करून बहिष्काराचा पवित्रा घेणार. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी विशाल बांद्रे, हिंगणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.